आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अमोलला शाळेत घेऊन आप्पी निघालेली असते. गाडीत बसल्यानंतर आप्पी अमोलला त्याच्या शाळेविषयी विचारते, तेव्हा अमोल सगळं ठीक आहे असं सांगतो. नंतर आप्पी त्याला अर्जुनने आपल्या उत्तराखंडबद्दल काही विचारलं का असं विचारताना अमोलला डाऊट येतो. तो म्हणतो की नाही मला त्याने उत्तराखंडबद्दल काहीसुद्धा विचारलं नाही. यावर आप्पी म्हणते की अर्जुन असं का करतोय मला कळत नाही आहे. जेव्हापासून तो त्याच्या शाळेत गेला आहे तेव्हापासून त्याचं वागणं बदललं आहे. मला याचा लवकरात लवकर शोध घ्यायला हवा. अमोल आप्पीला काळजीत बघून म्हणतो की मा बाबाच्यात नक्कीच काहीतरी भांडण झालेलं आहे. लवकरच त्यांचं भांडण मिटलं पाहिजे. मला माझे मा आणि बाबा कायम एकत्र हवेत असं म्हणून तो विचार करत बसलेला असतो. आप्पी अमोलचं पुढं काय करायचं याच्या टेन्शनमध्ये असते. अमोलमुळे अर्जुन खूप दुखावला गेला आहे. माझ्या हातून एवढी मोठी चूक कशी झाली हे आप्पीला कळत नसतं. आप्पी अमोलला शाळेत सोडायला जाते तेव्हा त्याच्या मित्रांनासुद्धा भेटते. तेव्हा तिच्या ऐकून लक्षात येतंच की अमोल आपल्या चुकीच्या वळणावर निघालेला आहे आणि त्याने त्याची खरंच ओळख बदललेली आहे. हे बघून आप्पीसुद्धा टेन्शनमध्ये येते. अमोलला पण काहीही कळू न देता त्याला शाळेत सोडते आणि ती ऑफिसमध्ये निघून जाते. ऑफिसमध्ये आप्पी पोहोचते. इकडे अर्जुन आपल्या चौकीत असतो. तेव्हा त्याच्यासमोर आर्याने अर्जुनसाठी चित्रकलेचं सामान पाठव देते आणि म्हणते की अर्जुन सर, मी अमोलसाठी हे आणले. हे बघून अर्जुन म्हणतो की अगं आर्या, पण याची काय गरज होती? हे बघून आर्या म्हणते की का, अर्जुन तुमचा मुलगा आहे का फक्त? आम्ही त्याच्यासाठी काही आणू शकत नाही का? आणि हे मी अमोलसाठी आणले, त्याच्यासाठी काहीही करू शकते. हे बघून अर्जुन म्हणतो की आर्या thank you, त्याला चित्रकलेची खूप आवड आहे. हे बघून आर्या म्हणते की हो, त्याला फेरणीसुद्धा खूप आवडते असं ऐकलं आहे मी. हे बघून अर्जुन म्हणतो की हो, त्याला आप्पीच्या हातची फेरणी खूप आवडते, पण आत्ता ती वेगळ्याच टेन्शनमध्ये आहे. हे बघून आर्या म्हणते की हो, मी ना उद्या त्याच्यासाठी फेरणी बनवून आणते, तो सगळ्या फेरण्या विसरून जाईल. हे बघून अर्जुन म्हणतो अगं पण आप्पी आहे की. त्यावर आर्या म्हणते की अरे पण त्यांना वेळ भेटत नाही ना आत्ता जास्त, त्यांना कामं असतात बाहेरची. हे बघून अर्जुनला सुद्धा पटतं. तो म्हणतो की नाही असं काही नाही, पण ती जेवढं शक्य होईल तेवढं अमोलकडं बघतेच. पण आर्या त्याच्या मनात आप्पीविषयी गैरसमज करण्याचा प्रयत्न निर्माण करत असते. ती म्हणते की ठीक आहे सर, हे सामान तुम्ही अमोलला द्या आणि त्याला मी असंच काही दिलं तर तुम्हाला चालेल ना? त्यावर अर्जुन म्हणतो की आर्या काय बोलतेस तू, तू कधीही काहीही देऊ शकते आणि त्याला कधीही भेटू शकतेस. जसा तो आमचा मुलगा आहे तसा तो तुझाही मुलगा आहे. हे बघून आर्या म्हणते की ठीक आहे. मनातल्या मनात आर्या म्हणते की अपर्णा, ही झालं तर तुला अमोल आणि अर्जुनपासून आता मीच दूर करणार असं म्हणत असते. अर्जुन तिथून निघून गेल्यानंतर चिंचुके आर्याला विचारतो की आर्या मॅडम, एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा तुम्ही अर्जुन सरांसोबत एवढं व्यवस्थित का वागताय आणि तुम्ही अमोलसाठी हे सगळं का करताय? हे बघून आर्या म्हणते की अहो चिंचुके साहेब, काही झालं तरी मी अर्जुनला सोडणार नाही आणि अर्जुनच्या मनात शिरण्याचा फक्त एकच मार्ग आणि तो अमोल. आता मी अमोलला जिंकून अर्जुनच्या मनात पुन्हा एकदा माझी जागा निर्माण करणार. हे बघून चिंचुके म्हणतात की अहो आर्या मॅडम, पण त्यांनी त्यांचा निर्णय तुम्हाला सांगितला आहे ना? हे बघून आर्या म्हणते की हो मला माहीत आहे, पण त्याचा निर्णयसुद्धा बदलू शकतो ना? हे बघून चिंचुके म्हणतात की त्यांचा निर्णय बदलला तर मी पण खूप खुश होईल. अपर्णा मॅडमांसोबत ते असल्यावर कधीच खुश राहू शकत नाहीत. त्यांची टोकाची भांडणं झाल्यावर कोणीसुद्धा माघार घेत नाही. हे बघून आर्या म्हणते की तुम्ही काळजी करू नका, आता फक्त तुम्ही बघाच मी काय करते ते, असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे अर्जुन आपल्या आता आर्याने दिलेल्या सामानाकडे बघत म्हणतो की आप्पे, खरंच तुझं अमोलकडे दुर्लक्ष होते, नाहीतर तो एवढ्या चुकीच्या वळणावर असतोय आणि तुला माहीत नाही. तू एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष ठेवणारी, तुझ्या हातून आपल्या स्वतःच्या मुलाबद्दल एवढी मोठी चूक कशी होऊ शकते? हे झालंच नाही पाहिजे. सगळ्यांना नीट करता करता आपलाच मुलगा जर वाईट वळणावर गेला तर काय उपयोग आहे कलेक्टर असल्याचा? आपल्याला लवकरच काहीतरी करावं लागेल. आता यापुढे मीच अमोलवर लक्ष देणार असं म्हणून तो मनातल्या मनात म्हणत असतो. रात्र झाल्यानंतर सगळेजण आपल्या घरी जातात. अर्जुन आपल्याच विचारात असतो. आप्पी अर्जुनकडे बघते तर अर्जुन विचारात गुंतलेला आहे. आप्पी मनात म्हणते की अर्जुन नक्की कसला विचार करतोय, त्याच्या मनात काय चालू आहे काहीच कळत नाही आहे. मोना म्हणते की अहो आपली राणी काढली, राणीतून फिरून मज्जाच आली. मनी म्हणते की काय मोना आहे, नुसतं ती राणी दिसली की येडी झाली, विसरली सुद्धा कारचं. ह्या मोनाचा रुपालीसारखीच आहे, कोणी काही चांगलं सांगितलं की ती लगेच त्यांच्या मागं जाते. हे बघून मनी आपलं जेवण वाढत असते. आप्पी मनीकडेच एकटक बघत असते. तिला संशय येतो की ती रुपालीला जसं शिकवते तसं मोनालाही शिकवण्याचा प्रयत्न करत असते. हे बघून आप्पी फुयाजीला विचारते की फुयाजी काय मग काय काम करताय? हे बघून मनी म्हणते काही नाही. यावर आप्पी म्हणते की हो, पण तुमचं आजकाल लक्ष दिसत नाही आहे घरात. हे बघून मनी म्हणते की नाही, असं का म्हणताय मॅडम? यावर आप्पी म्हणते की तुम्ही पहिल्यासारखं जेवण बनवत नाही आहात. हे बघून मनी म्हणते की मनातल्या मनात किती जेवण बनवायचं, सकाळ दुपार संध्याकाळ. तुम्हाला आता फक्त खावा, थोडा दिवस थांबा, जमीन एकदा नावावर होऊ द्या, मी अशीच बसून तुमच्या सगळ्यांना कामाला लावणार. म्हणून ती म्हणते नाही नाही मॅडम बनवते की, असं म्हणून ती जेवण वाढायला चालू करते.
दिप्या म्हणतो की दाजी कुठल्या विचारात बिझी आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही रे दिप्या, असं का म्हणतोय? तेव्हा दिप्या म्हणतो की अहो जेवायला आल्यापासून तुमचं जेवणाकडे लक्ष कमीच आहे, तुमचं लक्ष दुसरीकडेच आहे. हे बघून अर्जुन म्हणतो की नाही काही नाही, सगळं ठीक आहे. सगळेजण जेवतात. अर्जुन रूममध्ये गेल्यानंतर आप्पी मागे जाते आणि विचारते की अर्जुन काय झाले, का असा वागतोयस? अर्जुन म्हणतो की काही नाही आप्पे. त्यावर आप्पी म्हणते की काहीतरी झालंय अर्जुन, त्याशिवाय तू असा वागणार नाहीस. हे बघून अर्जुन म्हणतो की आप्पे मला असं वाटतंय ना तुझं अमोलकडे लक्ष नाही आहे. आप्पी म्हणते की अरे अर्जुन असं का म्हणतोयस, मला हवंय तेवढं तर मी लक्ष देते, मला जमतंय तेवढं मी नक्कीच अमोलवर लक्ष देण्याचा प्रयत्न करते. अर्जुन म्हणतो की आप्पे पण हे सगळं पुरेसं नाही आहे, त्याला मला असं वाटतंय की तू कुठेतरी कमी पडतेस. हे बघून आप्पी म्हणते की अर्जुन काय म्हणतोयस तू, तुला कळतंय का, गेली 7 वर्ष मी त्याला सांभाळतीये पण मला असं कधीच वाटलं नाही आहे. त्यावर अर्जुन म्हणतो की हो तू बघतेस ना तो शाळेत कसा वागतोय, मला खरंच टेन्शन येतंय त्याचं. त्यावर आप्पी म्हणते की अर्जुन काळजी करू नको, तो अजून लहान आहे, आपण त्याला समजावू शकतो ना. अर्जुन म्हणतो की अगं पण समजावण्याची वेळच काय येते, त्याच्यावर योग्य वेळेस लक्ष ठेवलं असतं किंवा त्याच्या हालचालींवर लक्ष ठेवलं असतं तर आपल्याला हे खूप आधीच कळायला हवं होतं. हे ऐकून आप्पी म्हणते की अर्जुन तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. त्यावर अर्जुन म्हणतो की हो आप्पे, मला सुद्धा ही अपेक्षा नव्हती की तू असं अमोलच्या बाबतीत दुर्लक्ष करू शकतेस. आप्पे म्हणते की अर्जुन तू ऐकून तर घे माझं, मी पूर्ण प्रयत्न करेन, इथून पुढे मी स्वतः अमोलकडे लक्ष देईन आणि त्याचा पूर्णपणे व्यवस्थित मार्गावर आणण्याची जबाबदारी माझी. अर्जुन म्हणतो की हो आपण दोघं मिळून त्याला व्यवस्थित पहिल्यासारखं योग्य मार्गावर आणू. जर लहानपणीच तो बिघडला तर मोठेपणी तो कसा वागू शकतो, उद्या जाऊन तो सुजासारखा वागू नये याचं टेन्शन मला येतं. तेव्हा आप्पी म्हणते की नाही, माझा मुलगा कधीच असं वागणार नाही, यापुढे मीच त्याच्याकडे लक्ष देणार. असं म्हणून इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.